रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भरधाव टेम्पोची दुचाकीला जोरदार धडक, ठिकपुर्लीतील 61 वर्षीय शेतकऱ्याचा जागीच मृत्यू. राधानगरी तालुक्यातील ठिकपुर्ली गावाजवळील कॅनॉल पुलावर आज सकाळी झालेल्या भीषण अपघातात एका 61 वर्षीय शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला असल्याची माहिती राधानगरी पोलिसांनी दिली. याबाबत अधिक माहिती अशी की ठिकपुर्ली, तालुका राधानगरी येथील तानाजी गणपती पाटील, वय वर्ष 61, हे आपल्या पॅशन प्रो दुचाकी MH 09 BT 6229 वरून शेतातील काम आटपून घरी परतत असताना त्याचवेळी समोरून goods carrier tempo MH 16 CA 0317 हा परिते दिशेने येत होता. टेम्पोने जोराची धडक दिल्याने यात तानाजी पाटील हे जागीच ठार झाले, तर दुचाकीचंही मोठं नुकसान झालं आहे. टेम्पो चालक अंकुश साताप्पा चौगले, वय वर्ष 34, राहणार माझगाव, तालुका राधानगरी यांनी वाहन भरधाव वेगाने व निष्काळजीपणे चालवल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. या घटनेची फिर्याद चंद्रकांत श्रीपती पाटील, वय वर्ष 44, व्यवसाय शेती, राहणार ठिकपुर्ली यांनी राधानगरी पोलीस ठाण्यात दिली आहे. अधिक तपास राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार देसाई व हेड कॉन्स्टेबल पाटील हे करत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, राधानगरी.